बूम नाही दिसत आहे, बूम कर मोठा.
ओके.
हा.
अ, सर, काल निवडणूक आयोगाकडनं आपल्या बाजूने निकाल लागला आहे, पहिली प्रतिक्रिया काय?
अत्यंत आनंदाचा क्षण आहे. निवडणूक आयोगानं दिलेला निकाल हा अत्यंत नम्रतापूर्वक राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांनी स्वीकारला आणि आम्ही प्रचंड आनंदी आहोत. आणि <coughs> आता पक्ष संघटन आणि पक्षवाढीचं काम आम्ही इथून पुढे करू.
अ, सर, संपूर्ण Maharashtra भरात जल्लोष साजरा केला जात आहे. आज देखील अजितदादा आले, स्वतः त्यांच्या उपस्थितीत साजरा केला जल्लोष. काय बोला?
नाही, साहजिक आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आनंद झाल्यानंतर तो जल्लोष झालाच पाहिजे. आम्ही जल्लोष केला, आम्ही उन्माद केला नाही. आज निकाल जर विरोधकांच्या बाजूला गेला असता त्यांनी त्याचा उन्माद केला असता. अत्यंत नम्रतेनं जनतेने सुद्धा त्याचं स्वागत केलंय. त्याच्यामुळे जल्लोष करणं हा लोकशाहीमधला अधिकार आहे.
सर, जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट करून अजितदादांवरती टीका केली आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
असं आहे की प्रत्येकाला आता निवडणूक आयोगाचा निकाल त्यांच्या बाजूला आला असता तर त्यांना आनंद वाटला असता, पण दुर्दैवानं तो त्यांच्या बाजूला नाही, पण पक्की बाजू आमच्या असल्यामुळे आमच्या बाजूला आला. आता संजय राऊत असतील, आव्हाड असतील, यांना बोलण्यापलीकडे कुठला उद्योग नाही. मग ट्विट करणं, आता ट्विट करताना रात्री आठच्या नंतर करणं, बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या ट्विटला काही फार किंमत द्यावी असं वाटत नाही.